धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त जगप्रसिद्ध ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथं देखील बौद्ध अनुयायांनी गर्दी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ड्रॅगन पॅलेस टेम्पलला भेट देत बुद्धवंदना केली. ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये बौद्ध अनुयायांची मोठी गर्दी झाली. इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आहे. तर विशेष म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ड्रोनच्या माध्यमातून पोलीस विभागाकडून करडी नजर ठेवण्यात येते. याबाबत DCP Niketan Kadam यांनी माहिती दिली.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कामठीतील जगप्रसिद्ध ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथं बौद्ध अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ड्रॅगन पॅलेस टेम्पलला भेट देऊन तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. यावेळी ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या प्रमुख आणि माजी मंत्री सुलेखा कुंभारे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुद्धवंदनेत सहभाग घेत बुद्धवंदना केली. यावेळी फडणवीस यांच्या हस्ते भारतीय संविधानाचे जगातील सर्वात मोठ्या आकाराची प्रतिकृती निर्मिती संकल्पाचं विमोचन करून ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथे येणाऱ्या बौद्ध अनुयायांसाठी प्रसारण करण्यात आलं. ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये 2 दिवसीय धम्म महोत्सवाचा गुरुवारी समारोप देखील होणार आहे.
या ठिकाणी आंबेडकरी जनता आलेली आहे, त्यांचं या ठिकाणी मी खूप खूप स्वागत करते, अभिनंदन करते आणि मला विश्वास बसत नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील आणि आज ते लोक आल्यानंतर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने जे नागरी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि कायदा सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे, त्याबद्दल मला खूप समाधान आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसला येऊन जी सदिच्छा भेट दिली आणि ड्रॅगन पॅलेसला शांती, मैत्री व मानव कल्याणकारीचा विचार म्हणून त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला, त्याबद्दल मला फार आनंद झालेला आहे.